नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या लाडके यूट्यूब चॅनल हक्काची माहिती यामध्ये. मित्रांनो, अमृत संस्थेतर्फे जे काही अर्थसहाय्य टायपिंगच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे त्याबद्दलचे फॉर्म भरण्याची लिंक येथे सुरू झालेली आहे. तरी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर फॉर्म कसा भरायचा हे बघणार आहोत. स्टेप बाय स्टेप प्रोसेस यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला सुरू करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये येऊन W W W dot Maha Amrut dot O R G dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. ही वेबसाईटची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तिथूनही तुम्ही कॉपी करून घेऊ शकता किंवा त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तिथे वेबसाईटवरती जाल. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता स्कीम्स म्हणजे योजना, याच्या अंडरमध्ये रोजगार कौशल्य विकास यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर संगणक टंकलेखन व लघुलेखन प्र प्रशिक्षण योजना यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला सर्व योजनेचा उद्देश, त्यांचं काय पात्रता आहेत, अर्ज करण्याची लि लिंक आहे दिलेली आहे यामध्ये, आणि यासोबतच तुम्हाला दोन प्रतिज्ञापत्र येथे दिलेले आहे. स्वयं घोषणापत्र उमेदवाराचे आणि जे संस्था चालकाचे न हरकत प्रमाणपत्रसुद्धा यांनी येथे अर्ज करा याच्या साईडच्या टॅबमध्ये दिलेले आहेत. तर तुम्हाला हे सर्व वाचून घ्यायचं आहे आणि हे प्रतिज्ञापत्र मी तुम्हाला दाखवतोय, हे तुम्ही भरून घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला शेवटी अटॅचमेंटमध्ये जोडावे लागणार आहे. तर हे स्वयं घोषणापत्र मी तुम्हाला येथे दाखवत आहे आणि यानंतर बघू शकता तुम्ही हे संस्था चालकाचं न हरकत प्रमाणपत्र आहे. हे तुम्ही त्यांच्या लेटर होड हेडवरती तुम्हाला प्रिंट करून त्यांच्याकडनं हे याची सॉफ्ट कॉपी तुमच्या इन्स्टिट्यूटवाल्यांना देऊन तुम्ही तेथून याची एक लेटर हेडवरती झेरॉक्स आणून तिथे स्कॅन करून अपलोड करायचे आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला अर्ज भरा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही लॉग इन नेम आणि पासवर्ड अशा पेजवरती पोहोचाल. येथे तुम्हाला क्रिएट न्यू अकाउंट करायचं आहे आणि आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून तुम्हाला येथे जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो येथे तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला हे जे पेज ओपन होईल यावरती तुम्हाला तुमचा आधार कार्डचा ॲड्रेस, आधार कार्डवरचं नाव दिसणार आहे. येथे तुम्ही जन्मतारीख भरायचं आहे आणि I ॲग्रीवरती क्लिक करून नेक्स्ट करायचं आहे. पुढच्या टॅबमध्ये तुम्हाला ईमेल I D तुमचा भरायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा जिल्हा, तालुका, गाव आणि जन्म, जात आणि धर्म याबद्दल तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे. ते तुम्ही बघू शकता. जात यामध्ये तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर तुमच्याकडे ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट असायला हवं. तुम्ही यामधली कोणती कास्ट तुमची असेल तर ती सिलेक्ट करू शकता किंवा तुम्ही इथे ऑदरमध्ये सिलेक्ट करून ई डब्ल्यू एस असं टाकून मॅन्युअली सबमिट करू शकता. यानंतर तुम्हाला परत एक ओ टी पी तुम्हाला तुमच्या मेल I डीवरती जो तुम्ही वरती टाकला होता त्याच्यावरती येईल, तो ओ टी पी तुम्हाला येथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आणि हा ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुमच्या ईमेल I डीवरती एक तुमचा युजर I D आणि पासवर्ड क्रिएट झालेला असतो, तो तुम्ही येथे इथून घ्यायचा आहे. एकदा <clears throat> log in करायचं आहे पेजवरती. या प्रकारे तुम्हाला पासवर्ड आणि युजर I D आणि पासवर्ड मिळाल्यानंतर तुम्ही अर्ज भरा यावरती क्लिक करून यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमा क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा पासवर्ड चेंजसाठी ऑप्शन येईल, तिथून तुम्ही पासवर्ड चेंज करून घ्या. एकदा ओ टी पी तुम्हाला परत व्हेरीफाय करायला लागणार आहे, त्यासाठी तुम्ही एकदा तुमच्या मोबाईलवर नंबरवरती जो ओ टी पी येईल तो व्हेरीफाय करून घ्या. त्यानंतर तुमचं प्रोफाईल पूर्ण करा यासाठी असा टॅब ओपन होईल. या पेजवरती तुमची बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन आलेली असेल. त्यानंतर तुम्ही नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. पुढच्या टॅबमध्ये बघू शकता तुम्ही, पुढचा टॅब आता ॲपिअर होण्या अगोदर यामध्ये तुम्ही सर्व बघून घ्यायचं आहे, सगळं व्यवस्थित आपलं आलेलं आहे की नाही, नाव बरोबर आहे, जन्मतारीख बरोबर आहे, तालुका बरोबर आहे, गाव बरोबर आहे, विलेज बरोबर आहे, कास्ट बरोबर आहे. सर्व व्हेरीफाय केल्यानंतर इथे तीन टॅब आहे, त्यापैकी पहिला टॅब ॲटोमॅटिकली पूर्ण भरलेला येईल. सेकंड टॅबमध्ये तुम्ही बघू शकता की तुमचं वडिलांचं पूर्ण नाव, आईचं पूर्ण नाव, तुमचा सेकंडरी मोबाईल नंबर, रक्तगट, वैवाहिक स्थिती, पॅन नंबर, पॅन कार्डचा नंबर आणि तुमचं शिक्षण काय झालं आहे, व्यवसाय काय झाला आहे यासार यासारखी माहिती येईल. आणि यानंतर तुम्ही इथे बघू शकता की कौटुंबिक उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे आठ लाखापेक्षा कमी पाहिजे तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि उत्पन्नाचा सोर्स तुम्ही इथे नन करू शकता. आणि जर पुढचं टॅब ॲड्रेस डिटेल्स, यामध्ये तुम्ही जी काही तुमचा ॲड्रेस अगोदरचा असेल तो इथे येईल आधार कार्डप्रमाणे. तुम्ही येथे सध्याचा पत्ता आणि कायमचा पत्ता एकच आहे यावरती क्लिक करायचं आहे. हे सर्व फिल केल्यानंतर तुम्हाला या टाईपचं एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्ही डॅशबोर्डमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता इथे जे ऑप्शन्स आहेत Amrut G C C T B C यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही शॉर्ट हँडसाठी भरत असाल तर शॉर्ट हँडवर क्लिक करा, G C C T B C केलं असेल तर त्याच्यावरती क्लिक करा. येथे तुम्हाला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचं हॉल तिकीट याबद्दल इन्फॉर्मेशन दिलेली असेल ती तुम्ही भरायची. हॉल तिकीटचं सेंटर कोणतं होतं आणि तुमचे विषय किती आहेत, तुमचे विषय तुम्ही येथे ड्रॉपडाऊनमध्ये ब त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचे येथे विषय सिलेक्ट करू शकता. सीट नंबर टाकायचा आहे आणि तुमचं एक्झाम डिसेंबरला होती की जुलैला होती ते सिलेक्ट करायचं आहे. पुढं तुम्हाला बँक डिटेल्समध्ये सर्व व्यवस्थित भरायचं आहे आणि अपलोड डॉक्युमेंट्स यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे प्रत्येक डॉक्युमेंट अपलोड करताना काळजी घ्यायची आहे की त्या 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 जागेवरती ते तेच डॉक्युमेंट अपलोड झालं पाहिजे. फोटोच्या ठिकाणी फोटो, सिग्नेचरच्या ठिकाणी सिग्नेचर आणि तुमचं डोमासाईल, तुमचं इन्कम सर्टिफिकेट, ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट, अशा प्रकारे तुम्हाला एक एक वाचून प्रत्येक तुम्हाला येथे जे अटॅचमेंट आहे ती अटॅचमेंट करायची आहे. तुमचं आधार, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुमचं जे डिक्लेरेशन फॉर्म दाखवले होते मी अगोदर ते तुम्हाला येथे लास्ट टू दोनमध्ये तुम्हाला दिसतं इथे अपलोड फाईल, तुमचं ते कॅन्डिडेट सेल्फ डिक्लेरेशन आणि इन्स्टिट्यूट डिक्लेरेशन तुम्हाला इथे अटॅच करायचं आहे.
आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केल्यानंतर इथे एक टीप लिहून दिलेली आहे त्यांनी आणि हे स्वयं ते चेकबॉक्स तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि टीपमध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की ऑनलाईन अर्जाचा विचार केला जाणार नाही. तुम्हाला याची हार्ड कॉपी घ्यायची आहे, एक याची प्रिंटआउट घ्यायची आहे आणि ह्या दिलेल्या पत्त्यावरती स्पीड पोस्टने मित्रांनो येथे पाठवायचे आहे. तर आणि तरच तुमच्या अर्जाचा विचार येथे केला जाणार आहे. पत्ता येथे दिलेला आहे, तो तुम्ही बघू शकता, औंध पुणे या ठिकाणी तुम्हाला ते पाठवायचं आहे. नंतर तुम्ही डॅशबोर्डवरती जाऊन तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस चेक करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे, पण चेक करून घ्यायचं आहे तुम्ही की तुम्ही प्रिंटआउट काढून तुमची हार्ड कॉपी त्या स्पीड पोस्टने दिलेल्या पत्त्यावर पोहोचली पाहिजे. व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त ज्यांनी टायपिंग केली आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून ते फॉर्म येथे भरू शकतील. आणि तुम्हाला अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट करा, मी तुमच्या प्रश्नांचे नक्की येथे उत्तरं देतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.